तर इथे आपण मस्तपैकी बटाट्याचे कुरकुरीत काप तयार केलेले आहेत, जे लहानांना तर आवडणारच, पण मोठ्यांनाही घरातल्यांना आवडणार आणि अगदी कुरकुरीत होतात ते. तर इथे आपलं मस्तपैकी आता ताट सर्व करून झालेलं आहे. आता गरम गरम वरण टाकूया मस्तपैकी आणि साजूक तूप त्याच्यावर, लिंबू पिळायचं. हा गरमागरम मेथीची भाजी, सुकी मस्तपैकी मेथीची भाजी बनवलेली आहे. आणि असे हे मस्तपैकी बटाट्याचे काप. होतंय का मन खायचं? चला पूर्ण व्हिडिओ बघा. Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie kitchen recipe. तर डाळ भात बरोबर खाण्यासाठी ते आपण मस्तपैकी कुरकुरीत बटाट्याचे काप करतोय. त्याच्यासाठी तुम्ही दोन बटाटे आधी कापून घेतले मीडियम साईजचे आणि साल काढून मस्तपैकी काप करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, जास्त जाड नाही आणि बारीक नाही असे काप करायचे आपल्याला. मोठे बटाटे घेतले तरी चालतील. आणि पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे. तर याच्यात आपल्याला आता काय काय टाकून घ्यायचे, मीठ टाकून घेऊया चवीनुसार, हळद, लाल चटणी, तुम्हाला कितपत तिखट हवे त्यानुसार धणेपूड. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खूप छान लागतात ते, मस्तपैकी झटपट होतात कमी वेळात. कधी भाजीलाही काही नसलं तर तुम्ही हे पटकन बनवू शकता. इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि लाल चटणी, म्हणजे जे आपण कोटिंग करणार आहोत ना त्यालाही चव येईल छान. थोडं धणेपूड. आता हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे.
आणि बाजूला ठेवायचे आणि सगळ्याला असं लावून घ्यायचं आपल्याला. तर इथे आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर एक काप ठेवून घेऊया. इथे आपण लावून घेतलेले आता बटाट्याचे कापलं सगळं रवा. तर कमी गॅसवर होऊ दिला आपण, आता टर्न करूया. हे बघ, छान मस्त शिजतात आणि रव्यामुळे कुरकुरीत पण होतात. तर दोघं बाजूने ना आपल्याला मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी छान मस्तपैकी तयार होतात आणि कमी गॅसवरच होऊ द्यायचे. तर माझ्या मैत्रिणींनो नक्की रेसिपी तुम्ही डाळ भात बरोबर बनवून पहा किंवा पोळीवर खायलाही छान लागतात. मस्त गरमागरम पराठे केले तूप लावून, त्याच्याबरोबरही हे कुरकुरीत काप खूप टेस्टी लागतात. तर आता आपण सर्व करूया. मस्तपैकी आपले काप तयार झालेले. तर माझ्या मैत्रिणींनो आता आपण मस्तपैकी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर व्हेजिटेरियन लोकांसाठी हे फिश फ्राय म्हणू शकता तुम्ही. तर बघा माझ्या मैत्रिणींनो, इथे आपण प्लेट सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. मस्तपैकी आपले बटाट्याचे कुरकुरीत काप तयार झालेले, खायला खूप टेस्टी लागतात आणि अगदी कुरकुरीत झालेले आहेत ते.